इथं बसले का कॉल करा मला.
गाडी भेटली कॉल करतो.
हां, मध्ये लागेल ना. रुमाल डोक्याला बांधायला.
आहे ना आतमध्ये आहे थोडंसं. थंडी वाजायला लागली, रुमाल बांधून चल मग.
हां. लगेच निघाले. दरवाजाच्या बाहेर तसंच पर्स ठेवले आणि निघाले आता दिशूला पोचवायला. चला, दिशूला पोचून येते आणि मी बोलते. आदू, हळू.
खाली उतरून जाऊ का?
पकडून बस.
मी नाही पडणार. मी मोठं झालंय ना.
इथं साईडला घ्या.
सुट्टे द्या बरं.
चल दिशू. चल, येते हा. 3:30ला सुटेल ना आज? 3:30. चला. मोठं नको एवढं, थांबते ना.
नाही, छोटे.
दाखव. 20चं येते. नको, छोटंच घे ना, एवढं मोठं कशाला? हा.
चल मोठे बघू.
हे बघ इथं.
पॅकेट पॅकेट घेऊ ना.
हा, चल. नको नको, चल एवढं, चल, जेवायचं पण घरी. आता आम्ही रिक्षातून उतरलो आणि आद्विकला खाऊ घेतला आहे ना, कुरकुरे घेतले. आता चाललोय घरी, जेवण करणार आद्विक आता. आदूला घेऊन आले मी, दिशूला पोचवलं. आदूला म्हणजे खेळत होता खाली. आता खालीच टाइमपास, इकडे तिकडे पळतो नुसता मुलांमध्ये. जे शेजारचा त्याचा फ्रेंड आहे, नुसता खाली पळून जातो. आणि कसं लागण्याची भीती कारण की बाजूला कंस्ट्रक्शनची कामं चालू आहे ना, तर त्याच्यामुळे मग धूळ, सिमेंटचं सर्व घाण, त्याच्यामुळे मग मुलांना नको वाटतं, आजारी पडतील उगाचच. तर आज सकाळी बाबा पण गेले गावाला, 2-3 दिवस बाबाला काम होतं गावी, तर बाबा ते गावाला गेले.
तर रात्री जाणार होते ते ॲक्च्युली, पण मी म्हटलं नको, खूपच थंडी पडली आणि परत रात्री जातील म्हटलं, त्रास, थंडीचा त्रास वगैरे, म्हणून मग म्हटलं सकाळी जा म्हणून. मग आज खूप धावपळ झाली स्कूलमध्ये, मी गेले, दोघंजण घरीच होते आज. आणि त्याच्यानंतर मग मी आले 11:20ला. मग पटापट तयारी तिने दिशूनी करून ठेवलेली ती ॲक्च्युली सर्व, आणि मग तिला तसंच घेऊन आम्ही पोचून आलो स्कूलला. आणि मग आता जेवण वगैरे आद्विकला पण खाऊ घालायचं आहे, तर त्याला बघते आता दूध पोळी वगैरे देऊन देते खायला, त्याला आवडते कधी कधी दूध पोळी खायला. आणि घरात पण मला आता बाथरूम घासायचं आहे, फरची पुसायची आहे, कपडे पण मशीनला लावायची आहे, तर एवढी कामं आहे माझी. तर आधी तर पहिल्यांदा मी मशीनला कपडे लावून देणार आहे आणि मग पटकन हे घरातली कामं करून मग जेवण वगैरे करेल, कारण की आता पटकन आधी कामं आवरेल आणि नंतर परत मग मला 3:20ला 3ला इथून परत निघायचं दिशूला आणण्यासाठी. तर मग हे कामं करता करता खूप उशीर होऊन जाईल, तर परत मग टाईम होईल, तर तिला घ्यायला पण मला जायचं आहे. तर असं आहे माझं आजचं रुटीन धावपळीचं. तर चला मग आता पटकन कामं उरकून घेते, चेंज वगैरे करते आणि कामं उरकून घेते आणि चला मग. तर आम्ही ना आताच दिशूला पोचून आलो आणि पोचून आल्यानंतर आद्विक तर खेळतोय, तर खूप सारा पसारा आहे ना, मला आज खूप आवरायचं आहे सर्व ब्लँकेट वगैरे सकाळी तसंच, कारण की बाबा गेल्यानंतर दिशू आणि आदूच घरी होते, त्याच्यामुळे मग ते सर्व मी नंतर मग तसंच होतं बेडवरती पडलेला पसारा. तर सर्व ब्लँकेटी, स्वेटर्स वगैरे सर्वही ठेवून घेते आता मी, कारण की बाहेरचे वेगळे आणि घरातले वेगळे आहेत, त्याच्यामुळे मग ते घरी आल्यानंतर ते परत मी व्यवस्थित ठेवून देत असते. आणि आज बाजूचं कामामुळे इतकं घाण होते ना घरामध्ये, इतकं धूळ धूळ चालू असते ते, तर सर्व क्लीन करणं रोज मला इतकं करावं लागतं. आणि जर तसंच राहू दिलं ना तर घरातले घाण घाण वाटतं आणि मला नाही आवडत ते. तर मी म्हटलं चला आधी आवरून घेईल आणि जेवण जर झालं ना तर त्याच्यानंतर मग काम करायचा कंटाळाच खूप येतो. तर थोडंसं खाल्लेलं होतं त्याच्यामुळे मग काही नाही म्हणून म्हटलं आधी आवरून घेते आणि नंतर मग जेवण करेल मी. तर आधी बेडरूम आवरायला घेतला, तर इथं सर्व बाजू काम आज बंद आहे, तर काही आवाज नाही काही नाही. म्हटलं चला मग खिडक्या उघड्या करून दिल्या आणि मस्त प्रकाश येतोय पाहू शकता. आणि आता इकडे ना सर्व बेडशीट कपडे जे जे आहेत ना ते मी काढून घेते आणि बेडशीट पण मला धुवायला टाकायचे आहे. तर कपडे सर्व मी धुवायला टाकून देणार आता. आणि इथं सर्व कपडे घेतले मी, आता मशीनला थोड्या वेळाने लावते. आणि इथंच मग सर्व इथं पुसून घेते, कुंड्या, खिडकी सर्व धूळ धूळ झालेलं होतं ते सर्व म्हटलं पुसून घेऊ आधी, नंतर मग बाकीचे कामं करेन, कारण की इतकी धूळ झालेली नाही ह्या खिडकीमध्ये, मला रोज राहून जायचं पुसायचं आणि रोज काही ना काही कामांमुळे तर राहूनच जातं. आणि हे प्लांट माझं खूप छान झालेलं आहे, मस्त आहे. तर हे दोन प्लांट इथं असतात खिडकीमध्ये, तर इतके छान वाटतं ना पाहायला, तर मस्त वाटतं. तर सर्व ग्रील वगैरे होतं. मला आता उद्या पडदे पण काढायचे वॉश करायला, तर पडदे पण मी काढेल. आणि सर्व धूळ धूळ झालेलं होतं, सर्व मी पुसून घेते इथे.
आणि आद्वी खेळतोय, त्याच्यामुळे मग काम करायला आणि घरामध्ये जर कोणी नसलं ना तर काम करण्याचा वेगळाच आनंद मिळतो, कारण की कोणीच मध्ये कटकट करायला नाही, बोलायला नाही आणि आवरता आवरता कोणी आपल्याला डिस्टर्ब करत नाही. त्यावेळेस काम करायला खूप भारी वाटतं मला अशा वेळेस. आणि अजून मग काम कसं वेगवेगळ्या पद्धतीचं आपण कसं अरेंज करायचं ते करू शकतो. तर म्हणून मग कोणी नसलं ना तेव्हा मला खूप इंटरेस्ट येतो काम करायला, कारण की व्यवस्थित मग आपल्या मनाप्रमाणे कामं केली जातात, कोणी डिस्टर्ब करत नाही. तर इथं पाहू शकता, आधी तर मी सर्व धूळ झटकून घेते, सर्व पुसपास करून घेतली ते. आता इथं बाकीचे कपडे सर्व आणून घेतले. मी म्हटलं चला बाकीचे कामं करता करता आधी मशीनला कपडे लावते, तोपर्यंत कसं मग दिशूला घेण्याच्या आधी कपडे पण वॉश होऊन जातील, कारण की जास्त वेळासाठी मी लावणार आहे. आणि हे जास्त वेळेचं कसं शर्ट, पॅन्ट, बेडशीट हे जर राहिले ना तर मग जास्त वेळेचं लावते, कारण की गरम पाणीसुद्धा मग त्यांनी कपडे धुतले जातात, त्याच्यामुळे मग चांगले निघतात. तर डेली वॉशचे कसं 15 मिनटं अर्धा तासाचे असतात ते रोज क्विकली म्हणजे आपले रोजचे रेग्युलर टाकू शकतो. पण मग जे जास्त मोठे मोठे असले ना तर मी ते 1 तासाचं ते लावत असते. तर मस्त तिथं पडदे बाजू करून घेते जरा, सर्व खिडक्या मोकळ्या मी करून उघडून घेतलेल्या आहे मस्त. मग वारा येतो घरात, छान वाटतं, मस्त फ्रेश फ्रेश वाटतं. आणि आज घरामध्ये एवढं फ्रेश वाटत आहे ना सर्व आवरून, तर खूप भारी वाटते. तर इकडं बेडरूम तर मी माझं सर्व आवरून घेतलं. आता त्याचबरोबर आता इथे हॉलमध्ये पण मी सर्व पुसून घेते. तर सर्व पुसपास करून मग नंतर मग लादी पुसेन आणि झाडझूड झाडझूड करून घेईन आधी. तर सर्व इथं माझं क्लीन करायचे कामं ऑलमोस्ट होत आली आहे. मला तरी आपण जेवढं करू तेवढं कमीच असतं, ते काही कामं संपत नाही. पण रोज रेग्युलर तरी ही माझी कामं रोजची असतात. आणि थंडीमुळे ना तर काही काम करण्याचं कधी कधी मनच होत नाही. पण आता मी म्हटलं नाही, थंडीचं थंडी घेऊन बसायची नाही, कामं करून घेऊ आधी आज. तर इथं सर्व माझं हॉल पण झालं आहे क्लीन. आता मी झाडून घेणार आणि याच्यानंतर मग लादी पुसून घेणार आहे. तर एवढं छान वाटतंय ना आज, फ्रेश वाटतंय बेडरूममध्ये, इतकं मस्त वाटतंय ना. आणि मला आता लवकरच मला कपाट पण चेंज करायचं आहे, आणि कारण की मला कपडेच ठेवायला जागाच नाही, त्याच्यामुळे मग लवकरात लवकर कपाटाचं बघेन मी आता. तर सर्व आता आवरून घेते. मग दिशूला घ्यायला जायचं मेन म्हणजे आज 3:30ला आहे, तर हे कामं करून तिला घ्यायला जायचं. आज तर खूप असं धावपळ झाली.
बेडरूम क्लीन केलं. आज खिडक्या पण थोड्या ओपन करून ठेवलेल्या आहे, तर म्हटलं जरा ना. आणि इकडं सर्व ते सिमेंटचं त्या साईडचं काम चालू होतं ना, सर्व हे झालं खराब, पाणी जास्त झालं कुंडीत. तर ते मला खिडक्या पण वॉश करावं लागेल, म्हणजे पुसून घेईल मी आता बघते एका दिवशी. तर झाले, तर सर्व क्लीन झाले. धूळ धूळ होत राहते सारखीच.
आणि हे झाड सर्व सुकून गेलेलं, परत फुटलं इथे. या साईडला फुटतंय मस्त, सर्व सुकलेलं. कसं काय काय माहिती. मी गावाला गेली तेव्हा. हॉल पण झालं आहे माझं सर्व आवरून हॉलचं पण. आणि आम्हाला लवकर हॉलमध्ये कलर द्यायचं, इथं हॉलमध्येच कलर देणार. तिथं खूप पॅचेस खराब झालेले आहेत, तर ते किती गंध वाटतं ना, घाण वाटतं एकदम. किचन सर्व क्लीन झालं आहे, मशीनचे कपडे बाकी आहे अजून, तर कपडे राहिले बाकीचं. आता जेवण वगैरे करू आम्ही. अजून 24 मिनिट्स, अर्धा तास तरी अजून चालेल मशीन. कामं करायला लागले आणि आता अजून लगेच थोडा वेळ झाला की घड्याळ पण हे बंद पडलं, तर लगेच मग मला दिशूला परत घ्यायला जावं लागेल. 3 वाजता, 3:30ला तिची स्कूल सुटेल, तर ते एक अजून. चला आता जेवण वगैरे करते आणि बोलते तुमच्याशी नंतर. आता दीदीला घ्यायला मी चालले, तर 3:30ला स्कूल सुटेल, तर चला पटकन आता जाऊ आणि चला पटापट जाते, टाईम झाला आहे. चल चल, बस बस, चला पटकन. आता पटकन ते दिशूला घेऊन येते. आलो मी दिशूला घेऊन आले स्कूलला, काही शूट नाही केलं. तर आता मस्त गरमागरम चहा केला आहे आणि मस्त चहा बिस्किट मी थोडंसं खाणार आहे. मला भूक लागून गेली, म्हणजे थोडंसं नॉर्मल 2-3 बिस्किट मारीगोल्डचे आवडतात मला. चला मग खाते. त्यांना किती वाजले, किती वाजले, 5 वाजले. तर स्नॅक्स तळून दिले. स्नॅक्समध्ये तर पाणीपुरीचे बॉल्स, बॉबिन्स असं काही तळून दिलेलं आहे. आता दोघं मस्त टीव्ही पाहता पाहता एन्जॉय करताय.
शेती खायचे? किती शेती खायचे?
ऑइल लावून घेतलं केसांना आणि मी सॅटर्डेच्या दिवशीच ऑइल लावत असते आणि चेहऱ्याला पण वॉश केलं आणि काहीच लावत नाही, मग फक्त पॉन्ड्स मॉइश्चरायझर ते लावत असते मी आणि चेहरा मस्त असं चमकदार दिसतो माझा. हे लावते, ऑइल लावून घेतलं आहे. तर उद्या केस पण वॉश करायचे. आता मी जेवणाची तयारी करते. तर आता जेवणामध्ये मी बनवते पटकन बॉईल भुर्जी आणि चपाती, बस एवढंच, कारण की नंतर आता सोमवारपासून बंद राहील माझं. तर आज बनवते मस्त बॉईल भुर्जी पटकन आणि आज काय करायचं काय नाही तर त्याच्यासाठी पटकन आता बनवून घेते. चला तुम्हाला दाखवते रेसिपी. मी 5 अंडे बॉईल करून घेतले आणि ते छोटे छोटे स्लाईस कापून घेतले, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा. तर चला मी पटकन बनवते आणि तुम्हाला दाखवते. हे ब्राऊन कलर आला तर का आपण टोमॅटो टाकून घेऊ. हे चांगलं तळू द्यायचं एकदम मस्त छान. तर जेवढं आपल्याला तिखट हवं तेवढं आपण मिरची टाकायची आपल्या त्याच्यानुसार. थोडं गरम मसाला, हळद. आणि नंतर आपले अंडे बॉईल केलेले. चवीनुसार मीठ. तर आता मस्त कोथिंबीर आपण टाकू. आपली अंडा भुर्जी रेडी झाली आहे. आता दिशूला जेवायला देऊन देते मी पटकन. दिशूला जेवायला दिले. चला चला मंडळी, आता बरोबर वाजलेले आहे 8 आणि आमचे जेवण झाले, आवरलं किचन ओटा सर्व. तर सर्व आवरून झालं. आता थोडा वेळ आद्विकचा अभ्यास घेईल, एडिटिंग करेल व्हिडिओ.
पाणीपुरी.
आणि चला हा व्हिडिओ इथंच एंड करते.
मम्मा, हे बघ, मी पाणीपुरी खातो.
तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा, तुमच्या एक सबस्क्राईब करा. तुम्हाची काळजी का येताना बघ. बाय.